जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव सहानी येथे ग्रामस्थांच्या सौजन्याने डिजिटल क्लासरूम इंटर ऍक्टिव्ह पॅनेल व विद्यार्थ्यांसाठी लॉकरचे उद्घाटन जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके व गौरीताई बेनके यांच्या हस्ते करण्यात आले. सर्व मान्यवरांचे स्वागत शालेय विद्यार्थ्यांनी गुलाब पुष्प देऊन केले. शालेय विद्यार्थ्यांनी मराठी व इंग्रजी कवितांचे सादरीकरण केले. उद्घाटनाप्रसंगी पंचायत समितीच्या जुन्नरच्या गट शिक्षणाधिकारी अनिता शिंदे, बीड सावरगावचे शिक्षण विस्तार अधिकारी विष्णू धोंडगे, गुंजाळवाडी केंद्राच्या केंद्रप्रमुख अरुणा बोराडे, पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य विकास दरेकर, अरुण पारखे, वडगाव सहानीचे विद्यमान सरपंच उज्ज्वला वाबळे, वडगाव सहानीचे उपसरपंच विनाश शेठ वाबळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल तांबोळी, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष कल्याणी वाबळे, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य मंगेश वाबळे, वायुकुमार विकास मंडळाचे अध्यक्ष अंबीर शेठ वाबळे, सांस्कृतिक विभाग अध्यक्ष सुमित विठ्ठल वाबळे, चेअरमन मधुकर भोर, ग्रामपंचायत सदस्य विशाल तांबोळी, गहिनीनाथ भोर व स्नेहलताई तांबोळी, स्मिता जितेंद्र पांडे, सुजाता संदीप वाबळे, वैशालीताई पांडे, संदीप चंद्रकांत वाबळे, कौस्तुभ वाबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र बेलवटे, उपशिक्षक बाळासाहेब बांबळे, अंगणवाडी सेविका नीता वाबळे व स्वाती तांबोळी इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे आभार शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र बेलवटे यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, वडगाव सहानी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.